तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप बघा स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळचे वाजले दहा. आता मी गायींना बांधायला निघालो आहे आणि आपल्या तुरी निबार झाल्या आता. आता ही शेंगा चांगल्या ही झाल्या, तर इकडे ह्यांना बांधू आता सकाळ सकाळ. गवत आहे इथे भरपूर खायला. ह्या बोधाला आपण सूर्यफूल लावले, तर सूर्यफुलाचं बी अजून कुठं असं उगवतंय, कुठं मोठं झालंय, म्हणजे हे कशामुळे झालं असं काय माहिती, काय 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 अजून असं आहे. पण हा एक वळ आहे म्हणायचं. तर ह्याच्यात खुरपण चालू आहे माझं. ही धनोरा दिसतोय ते, ही कसं आहे बरं का, किती जरी ठरवलं का नाही ही गवत येणारच आहे. तुम्ही कितीही काय करा त्याला खुरपावंच लागतं. आणि गवत उगवते म्हणजे आपली जमीन सुपीक आहे. जर का गवतच नाही उगवलं तर जमिनीचा सुपीकपणाच निघून जाणार आहे, असं आहे. तर ही नैसर्गिक आहे, काढावंच लागणार आहे. जी वळ धरली होती ती झाली, आता भूक लागली, घरी जाऊन जेवण करू. एक पेरू घेऊ तोंडी लावायला. अरे आज इडली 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 आणि दुसरं काय बनवलं हे?
दादा सांबर आहे, भाकरी.
बर बा भाकरी.
आता सांबर बरोबर भाकरी खायची.
बरं बरं चालतं, काय अडचण नाही. इडली बी खाऊ, भाकर खाऊ, सगळंच खाऊ.
पाणी घेऊन चालली मी. खुरपणं चालू आहे आपल्या इकडं, थोडंसंच राहिले आता. असं दगडावणी रान आलंय. ही गेली की वळकडाला त्यांची. आता ही एवढी एकच वर राहिली आणि ही अर्धी बाजू. मिरची आपली मोठीच्या मोठी झाली. मिरचीला मस्तपैकी अशी मिरची लागली. एखादी एखादी अजून लागायच्या त्या, एखादी एखादी लागली आताशी. कारभारी धरा पाणी.
आलं का पाणी? बरं झालं, ताण लागली होती मला का.
हां, तुम्हाला ताण लागली होती म्हणले आता तेवढं बस होते का
कालच्या व्हिडिओवर बऱ्याच जणांचे कमेंट आले होते का,
काय हो?
गुरुचरित्र पारायण कसं करायचं काय.
हां, मग
तर ह्याच्या आधी गुरुचरित्र पारायण कसं करायचं हे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, मी बऱ्याचदा सांगितलेलं आहे.
बऱ्याच वेळा सांगितले आपण ज्यावेळेस.
मी जेवढ्या जेवढ्या वेळा पा पारायण केले तेवढ्या तेवढ्या वेळा सांगितलं. आणि जरी तुम्हाला अजून पाहिजे असेल तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करा गुरुचरित्र पारायण कसं करावे, बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत ह्याच्यावर दत्तभक्तांनी, तिथवर तुम्हाला बघायला मिळेल. आणि काय काय जण भेंडी लसूण मागते ते आपल्याला, तसं तर इथनं भेंडी लसूण द्यायला जमणार नाही.
<laughs> लसूण मी जास्त लावतच नाही, त्याचा लय कुटाणा असते.
अजून एक दोन कमेंट वाचायचे ते मला. एक दोन.
भेंडी भाजीला पाठवू शकत नाही आपण,
कशी पाठवायची भेंडीची भाजी?
मग काय.
एक जण म्हणते शेतकऱ्यांनी जर का आपल्यापुरतंच करायचं जर ठरवलं तर आम्ही काय खायचं. होय बरोबर आहे, पण शेतकऱ्याच्या मालाची बी कदर केली पाहिजे ना, असं आहे ना. काय झालंय बरं का, शेतकरी कधीच सुधारणार नाही, तुला मी सांगू का?
नाही सुधारणार, बरोबर आहे.
कारण शेतकरी हा मूळ पाय आहे आणि त्याच्यावर सगळेजण उभा आहे. जर शेतकऱ्यांनी वर जायचं जर म्हणलं
<laughs> पाया कोणता हे करणार, पायाला पाहिजेच की.
खाली कोण थांबणार आहे? हां, अन्नधान्य पिकवणं ही मूळ गरज आहे त्या, आणि त्या मूळ गरजावर सगळं जग चालतं. जर ह्यांच्या किमती वाढवल्या तर मग परत सगळं डगमगतं.
शेतकरी म्हणतच नाही हो, पण ज्यावेळेस एखाद्या शेतकऱ्यावर संकट येतं तेव्हा सगळ्यांनी मिळून त्याला उभं केलं पाहिजे ना.
हम्म. आता अजून एक जण म्हणतंय भस्माचा डोंगर कुठं आहे नेमका, तर त्याच्यावर एक जणांनी पण कमेंट केली चांगली. पहिला डोंगर होता तिथं, आता तिथं डोंगर राहिला नाही.
नावाला फक्त डोंगर आहे, आता तिथं खड्डा झालाय.
हां, आता खळगे झालेलं गाणगापुरात गेली चाळीस वर्ष काही सुधारणा झालेली नाही. आणि आपली घरं बंगले बांधले गाणगापुरात, शांतता आहे पण लोक हावरे झालेत असं त्याचं म्हणणं आहे. बरोबर आहे, काय आपण तसं काय बोलू शकत नाही.
नाही, ती महाराष्ट्राच्या बाहेर असल्यामुळं तिथं स्वच्छता जरा नाही.
हां, म्हणजे त्याचं ती ट्रस्टमध्ये येत नाही अजून.
हम्म.
हां, आता हे कसं श्री स्वामी समर्थ अक्कलकोटचं ते ट्रस्टमध्ये आहे, त्यामुळे त्याच्या सुधारणाही झाल्यात, म्हणजे चांगलं आहे तिथं.
तिथं असं अस्वच्छता अजिबात नाही, सगळी स्वच्छता आहे.
हम्म. आता कल्पना निकम ते म्हणते ते की धान्याची बुकिंग कशी करावी. आता ह्याच्या आधी मी व्हिडिओ टाकले टाकलेला आहे की त्या टायमाला मी फोन नंबर पण दिलता माझा,
जिथं आम्ही सांगतो का धान्य विकायचे, त्याच्यात नंबर आमचा दिलेला असतो त्या व्हिडिओमध्ये.
त्याच्यात हा एक नंबर. आणि एक जण म्हणते पारायण करत असताना कांदा लसूण खाल्ला तर चालतो का? तर पारायण करत असताना कांदा लसूण खायचा नाही बरं का, तेवढं नियम पाळायचे. ते काही नियम असते तर ते तुम्हाला ती सगळं नियम तुम्ही यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला ती व्हिडिओ बरंच येतील, त्यातलं बऱ्यापैकी नियम तुम्ही पाळा आणि करा. मनात श्रद्धा पाहिजे, फक्त मनात श्रद्धा पाहिजे. तुम्ही नियमांचं नियमांचं काय बंधन जास्त नाही, पण मनात श्रद्धा जर तुम्ही ठेवली तर तुम्हाला दत्त महाराज बरोबर मार्गदर्शन करत जाणार आणि हळूहळू आपल्यात प्रगती होणार आहे, एवढं लक्षात राहू द्या. जेव्हा आपण पहिल्यांदा ह्या जगात येतो आणि चालायला सुरुवात करतो तेव्हा काय खणखण खणखण चालायला लागत नाही. पहिल्यांदा उठतो पडतो उठतो पडतो, हळूहळू जसा सराव होत जाईल तसं तसं आपलं चालणं व्यवस्थित होतं.
आधी पाऊल पाऊल टाकतं.
तसं अध्यात्मात जरी आपण उतरलो तरी एकाच दिवशी सगळंच पाळणं आपल्याला जरी नाही झालं तरी सुरुवात करायला तुम्हाला काय अडचण नाही. आणि चांगल्या कामाला काय नियम अटी पाळायची गरज नाही. जर तुम्हाला वाचन करायचं आहे ना, तुम्ही असं सुद्धा वाचन केलं तरी चालतंय. आणि जर तुम्हाला पारायण स्वरूपात करायचं असेल तर त्याचं जर का अटी नियम जर पाळलं तर त्याचा लाभ होतो मात्र, एवढा आहे असं मला म्हणायचं.
नाही, कांदा लसूण नाहीच खायचा पारायणामध्ये,
हां, महाराजांना चालत नाही ना.
नाही चालत.
आता एरवी आम्ही कांदा लसूण खातो आणि कांदा लसूण हे आमच्या रोजच्या जेवणामध्ये आहे. आम्ही पण आम्ही दत्त महाराजांचं भक्त आहेच की, आम्ही भक्ती करतोच की, तसं काय बंधन नाही. पण ज्या टायमाला तुम्ही पारायण करता त्या टायमाला फक्त ते चालत नाही, फक्त एवढं फक्त नियम पाळायचा बस, बाकी काय नाही.
कांदा लसूण नाही खा खायचा.
तर कालचा व्हिडिओ मी जे टाकला होता, तर कसं आहे बरं का, इथून पुढं ही जर असं व्हिडिओ जर मी टाकलं ते फक्त मनोरंजन म्हणून तुम्ही बघा. मी अंधश्रद्धा पसरवतोय कुठं काय करतोय ह्याचा तुम्ही मनात विचार आणू नका. मी सुरुवातीलाच सांगितलं तुम्हाला, ही जी मी व्हिडिओ टाकतोय हे फक्त तुमच्या मनोरंजनासाठी आहे, ना की मला अंधश्रद्धा पसरवायची आहे. फक्त मनोरंजन बघून म्हणून तुम्ही ह्या व्हिडिओकडे बघा, त्याचा आनंद घ्या. आणि रोजचं जे मी ब्लॉगिंग करतोय ही सुद्धा तुमच्या मनोरंजनासाठीच आहे, बाकी मला काय बोलायचं नाही.
हिने कसं बघा आपलं काय म्हणतात त्याला, वाजंत्री लावल्या ते.
हां, तिने सूर छेडलाय तिकडं, आपला कालवा तिला सहन व्हायना,
<laughs> हा, म्हणून तिने आपला आवाज बंद केला.
तिने तिचा तिचा आवाज <laughs> चालू केला तिने. तिथंच खरं आहे, जेव्हा लोकांचा आवाज सहन होत नाही तेव्हा आपण आपल्या आवाजात दंग राहिलं ना, काहीच कुठं काय होत नाही.
खरं आहे म्हणणं.
बगळं उडून गेलं गायपासून. मी आलो की स्वामी येतोय, त्याला फक्त असं वाटतं की खाजवावं मला मालकाने पोळ्याला, त्याला पोळ्याला खाजवलं की बरं वाटतं. होय स्वामी, चला. संध्याकाळची वेळ आहे, गाई आणायच्या ते आपल्याला. आपल्या पुढं गट्टू चालतोय, तिकडं मैना बसली, मैनाचं एक पोरगं बसले तिकडंच. आता बुधवारपासून लाईटीची पाळी बदलणार आहे, तर भरपूर पाणी द्यायचं दिवस पाळीला. गव्हाला काळोखी चांगली आली पण ह्यावेळेस. काल काय झालं, इथं पाईप पडलेलं आहे, ते बा तुकडं तुकडं सगळं टाकलेलं आहे, आणि ह्याच्यामध्ये उंदरं बसते ते. आणि उंदरं बसल्यामुळं खडबड खडबड रात्री वाजलं उंदराकडनं, तर गट्टू पळत येतो आणि गट्टू काय करतो, पायपा ओढतो ह्या आणि ह्या सगळ्या गव्हाच्या रानात नेतो आणि हे असं गहू सगळं खुरदाळून टाकतो. समोर तसाच झाला आहे गहू सगळा, ही सगळा खुरदाळून टाकलाय. तर ह्या पायपा उचलून म्हणलं लांब नेऊन टाकाव्या, हे गव्हात आणणार नाही. तर दावा हातरून घेऊ आणि टाकू.
पलीकडे द्यावे टाकून सगळं अडचण तिकडं खाली
हां, कुठं तिकडं जरी टाकले तरी ते इकडं जाणार की, असं नाही का? म्हणून जरा लांब नेऊन टाकाव्या म्हणतोय मी. देऊन टाक परत भंगारवाला आला की. हां, काटमाटाची भाजी आणली तिनं आणि ती चालू आहे काटं काढायचं. आणि ती जी दांडकी असते ती का भाजीची, त्याला फक्त काय करायचं का,
शिजवून घ्यायचं आणि थोडंसं जिरीची आणि ह्याची तिखट मिठाची थोडीशी फोडणी द्यायची.
फोडणी द्यायची. आणि ते कसं खायचं सांग. <laughs> हां
मटणासारखं.
हां,
एकादशी आहे, काही मला बोलायला लावू नका.
<laughs> मटणासारखं नाही. तुला मग शेवग्याच्या शेंगाचं उदाहरण द्यायला येत होतं, पण तुझ्या तुझ्या मनात मटण काय यावं नाही ना, तशी नाही होत, तशी नाही होत तिला.
मटण मी खाल्लंच नाही पहिल्यापासून कधी.
हम्म.
हे शेवग्या शेंगासारखं असं वडून खायचं, शिजवलं ना असं वडून खायचं.
हां, शेवगा शेंगासारखं.
शेवग्या शेंग वेगळ्या लागते पण ही वेगळी लागते.
ह्या वेळेस आपण त्या ह्याची भाजी केलीच नाही का?
कशाची?
त्या कुयली कुयलीच्या कुयलीच्या वेलीची भाजी,
हा हा हा.
कुयलीच्या बिया.
काळी केली होय.
हां, त्याची भाजी केलीच नाही आपण.
हम्म. करू आता.
आता ते शेंगा असतील का हिरव्या?
असतील की.
नाही.
पुढं पुढे शेंगा लागत राहतील त्याला.
काय माहिती, बघ बघावं लागतील आता.
त्याला तुरीत गेला ते.
हम्म. ते काट गाय गाय बी नाही त्या खायच्या.
गाई मागच्या वेळेस मी ह्याची पानं पानं आणली होती तोडून.
नुसतं पानाची गेली काय?
पानांची भाजी केली हा.
हां, ते लाकडं लाकडं जे आहे ते का काड्या, ते नुसतं शिजवून पाणी पिलं तरी चालतं त्याचं.
ती महत्वाचं आहे.
ते सुद्धा चांगलं आहे.
ही सुद्धा असंच नाही फेकून द्यायचं.
शिजवून घे एकदा.
शिजवून घ्यायचं, पाणी प्यायचं, मग फेकून द्यायचं.
हां.